ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1995 या शीर्षकाच्या लेखाचा भाग 14वा. स्वामीजी म्हणतात, भगवंताची अवकृपा ही फार वाईट. माणसाची अवकृपा एक वेळ चालेल, त्याने सर्वनाश होत नाही. मनुष्य अवगुणी झाला की भगवंताची अवकृपा होते, सरळच आहे. म्हणूनच अवगुणी होण्याची बुद्धी सुचते. रेस खेळणं, पैसे मिळाले की चैन करणं. माझ्याबरोबर एक टेनिस खेळणारे होते, धनाढ्य गृहस्थ. पैशाचं काय करावं हा प्रश्न. मग दारू, पत्त्याचा नाद लागला. ही भगवंताची अवकृपा. स्थूल अवगुण आहेत, त्याचबरोबर सूक्ष्म अहंकार पण आहे. असा अहंकार कुणाला झाला की भगवंत एक जोरात धक्का देतो. सुषमाताई म्हणतात, भगवंत करतो का त्याच्या कर्माचं फळ म्हणायचं? स्वामीजी म्हणतात, भगवंतच करतो, त्याच्या कर्माची फळं आहेतच. चांगल्या कर्माची फळं भोगताना भगवंत त्यात आपलं काही घालून चांगली फळं देतो. तसं वाईट कर्माची फळं देताना भगवंत त्याला आणखी धुळीला मिळवतो. निंद्य कर्माला चांगलं फळ मिळणं शक्य नाही. म्हणून संपत्तीत अथवा विपत्तीत विवेक सदैव जागृत ठेवणं आवश्यक असतं. संपत्ती आली तरी त्याचा उपयोग योग्य तऱ्हेनं करायला हवा. सदा सर्व काळ विनम्र पाहिजे. संपत्ती आली की मनुष्य ताठ होतो. मला काय करायचं इतरांशी असं वाटतं. हे बरोबर नाही. अशी वृत्ती कदापिही होऊ नये. हर घडीला आपल्याला दुसऱ्याची मदत लागते. आपलं सारं जीवन दुसऱ्यांवरच अवलंबून आहे हे नेहमी लक्षात घ्यावं आणि अतिशय विनम्र राहावं. जेवढा पैसा मिळेल, विद्या वाढेल, लोक मान देतील, तेवढं अधिक नम्र व्हावं. वृक्ष लवती फळ भारे असा संतांचा बोध असतो आणि भगवंतही त्याला सगळ्या बाजूनं मदत करतो. असा मनुष्य भगवंताकडे अधिक लवकर ओढला जातो. हे सर्व भगवंताचं आहे, आपलं काही नाही असा त्याचा बोध होतो. ही संत सद्गुरूंची भगवंताची कृपा आहे. त्या उलट दुर्बुद्धी सुचणं, उद्धटपणानं वागणं, दुसऱ्याचं अनहित चिंतणं ही सगळी भगवंताची अवकृपा.
ऐहिक संपत्ती कितीही असो, दरिद्री जीव तो की जो उद्धट झाला. रावणाचं काय झालं? सगळी सोन्याची लंका, सगळे देव त्याच्याकडे नोकरीला होते. अशा रावणाची धूळधाण झाली फक्त 6 महिन्यात. म्हणून अवगुण भगवंताला कदापिही सहन होत नाहीत, संतांना सहन होत नाहीत. आपल्याही मनाला आपण अवगुणी होणं पटत नाही. संसारामध्ये विचार पाहिजे, परमार्थामध्ये विवेक पाहिजे. एक परमात्मा सत असून बाकी सर्व असत आहे हे जाणणं हा विवेक आहे. असा विवेक तरुण वयातच मनात रुजला पाहिजे. सुषमाताई म्हणतात, स्वामी तुमच्या बोलण्याची टिपणं, कॅसेट्स मी 1973 पासूनची पुन्हा वाचते, ऐकते, त्यावर चिंतन करते, तेव्हा असं लक्षात येतं की तुमचे पारमार्थिक विचार आहेत त्यात फारसा बदल झालेला नाही. विचार तेच, परंतु जास्त खोलात जाऊन तुम्ही ते अधिकाधिक स्पष्ट केलेले आहेत. व्यावहारिक विचारात, धोरणात मात्र वेळोवेळी बदल झालेला दिसतो. याचं कारण काय? स्वामीजी म्हणतात, पारमार्थिक विचार आदी अंती एकच असणार. आत्मा, परमात्मा, पारमार्थिक साधना याविषयी जे विचार आहेत ते तसेच असणार. सध्या समोर चांगले साधक श्रोते येत आहेत. अनेक साधक उन्मनावस्थेत गेलेले आहेत, ग्रंथाचा अभ्यास करत आहेत. म्हणून साधनेविषयी खोलात जाऊन सांगणं, ग्रंथातील काही ओव्यांचा अर्थ मुळात जाऊन सांगणं शक्य होतं. आता व्यावहारिक गोष्टी, कार्याविषयीची धोरणं जी आहेत ती परिस्थितीनुसार बदलत राहतात. उदाहरणार्थ, काही वर्षांपूर्वी मी म्हणत असे की आपल्याला पैसे जमवून स्वतंत्र वास्तू बांधणं वगैरे काही करायचं नाही. पण नंतर जेव्हा अनेक साधक येऊन ध्यानात रंगू लागले तेव्हा वाटलं की त्यांच्यासाठी एखादं ध्यान मंदिर असावं, म्हणून ध्यान मंदिर बांधलं. सध्या काही श्रोत्यांना प्रवचनांचा लाभ मिळतो, पण पुढेही हे विचार लोकांपर्यंत पोहोचावे म्हणून ग्रंथ प्रकाशित केले. काही साधकांनी प्रवचन सत्संग घेऊन समाजात आध्यात्मिक विचारांचं प्रबोधन करावं असं वाटलं. तशी मंडळी आता हळूहळू तयार होत आहेत. तेव्हा व्यावहारिक धोरणात बदल होणं शक्य असतं. सुषमाताई म्हणतात, लोक काही का करेनात, आपल्याला काय करायचं असं म्हटलं तर? स्वामीजी म्हणतात, खरोखरीच आपल्याला काय करायचं? काही झालं तर स्वामी बघून घेतील म्हणावं.
आपण आपलं काम करायचं आणि स्वामींना अर्पण करायचं. पण मी करतो म्हटलं की ते बोलणं वेगळं. आपण बोलायचं नाही. अशा गोष्टी स्वामींवर सोपवाव्या. स्वामी सगळं करतील, कारण स्वामी स्वतः शिस्तप्रिय आहेत. ते नसते तर गोष्ट निराळी. स्वामींना शिस्त, नीटनेटकेपणा, व्यवस्थितपणा आवडतो. घाणेरडेपणा जराही आवडत नाही. परमार्थ काय अथवा व्यवहार काय, टापटीप स्वच्छता पाहिजे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.